काय समजा आणि आम्हाला न्याय हा भेटलाच पाहिजे.
साक्री तालुक्यातील महीर येथे मानवजातीला काळिंबा फासणारी घटना घडली आहे. एका चौदा वर्षीय युवती रुपाली सरक हिचं अपहरण करून काही नराधमांनी अतिप्रसंगाचा प्रयत्न करत तिच्या डोक्यावर घाव घालीत निर्घृण हत्या केली आहे. सदर ही घटना घडूनही केवळ स्थानिक लोकप्रतिनिधींच्या दबावाखाली पोलीस प्रशासन गुन्हे दाखल करण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोपही संतप्त नागरिकांनी केला आहे. आज हजारोंच्या जनसमुदायानं या घटनेच्या निषेधार्थ साक्री शहरातून मोर्चा काढून परिसर दणाणून सोडला होता. याप्रसंगी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन करीत संतप्त नागरिकांनी स्थानिक लोकप्रतिनिधींसह पोलीस प्रशासनाचा निषेध व्यक्त केला आहे. तर गुन्हा दाखल न करणाऱ्या बेजबाबदार अधिकाऱ्यांचं निलंबन करावं, घटनेतील नराधमांना फाशी शिक्षा झालीच पाहिजे अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या आहेत. तर याप्रसंगी महिलांनी देखील आक्रोश करून आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक बावीस रोजी तालुक्यातील इच्छापूर गावात असलेल्या यात्रेच्या निमित्तानं महिरीतील चौदा वर्षीय युवती रुपाली सरक ही यात्रेत आली असताना काही तरुणांनी तिचं अपहरण केलं. एवढंच नव्हे तर तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न देखील करत असताना तिने विरोध दर्शवल्याने या नराधमांनी तिच्या डोक्यावर गंभीररित्या वार करत तिची निर्घृण हत्या केली आहे. तर इच्छापूर गावाच्या पुढे राष्ट्रीय महामार्ग लगत असलेल्या एका हॉटेलजवळ टाकून पोबरा केल्याचा आरोपही आंदोलकांनी केला आहे. या हत्येच्या प्रकरणात राजकीय दबावापोटी पोलिसांनी गुन्हा दाखल केला नसल्याचा आरोपही या आंदोलन दरम्यान करण्यात आला आहे. हा घातपात नसून अपघात असल्याचा बनाव देखील काही संबंधित अधिकाऱ्यांकडून केला जात असल्याचंही सांगण्यात येत आहे. त्यामुळे आज संतप्त झालेल्या नागरिकांनी हजारोंच्या संख्येने एकत्रित येत निषेध मोर्चा काढला आहे. दरम्यान आंदोलकांच्या भावनेचा विचार करत पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्याशी चर्चा करून गुन्हा दाखल करण्याची तयारी दर्शवली. दरम्यान मृत युवतीची आई सयाबाई सरक यांनी साक्री पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. ब्युरो रिपोर्ट, rajyakarbharnews, Dhule.
Police अधिकारी विलंबित झालेच पाहिजे. आज ही वेळ रुपाली ताईवर आली, उद्या बा- मुली बाहेर शिक्षणाला जातात, कशाला जातात, मग आम्ही कसं जायचं? आम्हाला न्याय हा भेटलाच पाहिजे.
कळकळती कळकळीची एक अ, एक सूचना घेतली पाहिजे. सूचना न घेता मला एक म्हणायचे, जर आता आपला तीनशे दोन गुन्हा हा दाखल हो- हा दोन हजार वीसला नाही नाही, हा त्यांनी सुद्धा दोन शब्दांनी सांगावं. आम्हाला अजूनपर्यंत माहिती नाही, त्या माहिती कळावं. मला एक म्हणायचंय, आपल्या आई बहिणीवर ही बेतलेली ही त्यांच्यावर नसून माझ्या बहिणीवर बेतली, ही माझी स्वतःची बहीण आहे, माझी स्वतःची मुलगी असं म्हणून समज स- समाप्त अ, समाजाने हे निश्चय आमदार व D S P S P.